नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. हे बघा, मी माझ्या माहेरच्या गावी आले आणि माझ्या माहेरच्या गावी आमच्या ताईनी पण घर बांधून ठेवलेलं आहे. ते घर पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हे तिचं छोटंसं घर. आता ती पाठीमागे काहीतरी परड्यात करते, ते पण तुम्हाला दाखवते मी. इकडे माडाची झाडं बिडं आहेत, ताईने लावली आहेत. हे बघा, हे इथे जामचं झाड वगैरे आहे, हे माडाचं झाड. हे बघा, ही माझ्या मोठ्या ताईचं हे घर आहे. हे बघा, आणि या घराला बघा कलर मारून पण बरेच वर्ष राहिले तरी व्यवस्थित कलर आहे. तुम्हाला दाखवते. हां, हे बघा, हे बघा, ह्या घराला कलर मारून ताई बरेच वर्ष झाले की नाही का ताई? हे बघा, कलर पण बघा किती व्यवस्थित आहे. घर बंद असतं पण ते गणपती, मे महिना वगैरे असं तिने आपल्या बाबांच्या इथे बांधलं. इथे बेडरूम आहे. आणि हे बघा, ही देवाची खोली, इथे देवारा आहे. हे आमच्या ताईचं असं घर आहे बघा, मस्तपैकी छान वाटतं आम्हाला इथे. हे बघा, आता ती सध्या माहेरी 4 दिवसासाठी आली काय, आमच्या बाबू वगैरेकडे आम्ही म्हणजे एकत्रच जेवतो, त्यामुळे शेगडी वगैरे काढून ठेवली आहे. जेव्हा जास्त राहायला येते तेव्हा मग ती हे करते. हा किचन बनवलेला, हे बघा, या पडी साईडला हा किचन बनवलेला. इथे टॉयलेट आहे, हा इथे बाथरूम आहे, बोरिंग आहे ताईकडे आमच्या. आणि हे बघा, हे असं पाटलादार आहे, तिथे चूल आहे. आणि तुम्हाला मी परडं दाखवते ताईचं. बघा, आमच्या ताईच्या पाठच्या घरामध्ये हे बघा, ह्यांच्याकडे बकऱ्या वगैरे पण आहेत. हे बघा पाटलादार, इथे पाठीपासून छान करायसारखं वाटत होतं. आता कशी मुलं मोठी झाली, थोडं कमी झालं येणं, नाही तर पहिलं कसं परीक्षा संपली काय 2-2 महिने राहायला मिळायचं. हे बघा, हे इथे जर इथे घर आहे ना, तर इथून असं हे परडं गेलं आहे. हे बघा, या परड्यामध्ये काजीची झाडं, आंब्याची झाडं. हे बघ ताई, काजी बिजी आहेत अजून. हे बघा, हे बघा, भरपूर आहे काजी.
उद्या येते ना परवा?
उद्या सकाळी.
परवा तर मला टाइम नाही, परवा जायचं आहे मला.
हे बघा, चिक्कूचं झाड दाखवते तुम्हाला. चिक्कूचं झाड, चिक्कू बघा किती लागलेत ते. आणि बघा केवढे चिक्कू लागलेत ते बघा. हां, आणि आम्ही आता पहिल्यासारखं राहत नाही ना हो. पहिलं आम्ही जास्त राहायचो, खायला मिळायचं, आता आम्ही कमी राहतो. या बघा, आमच्या ताईचा परडा असा. आंबे दाखवतोय तुमका. हे बघा, आंब्याचं झाड आहे इथे.
हे बघा, हा बघा केवढे बोंडू लागलेत ते बघा. हे बघा, हे बघा खाली पण बोंडू पडलेत. चला मी आल्याबरोबर मला थोडे का होईना काजी उलागले आहेत, पण थोडेसे बोंडू वगैरे मिळाले. हे बघा,
आणि तिकडे तोतापुरी लागले.
इथे फक्त ह्याचं झाड होतं, ते एक झाड मेला तमालपत्राचा. त्या एक झाड होतं ते बरा पडायचं जरा मसाला करायला, त्या झाड मेला. ह्या बघा, ह्या हापूस आंबो आहे ना ताई, ह्यो हापूस आंबो आहे. हे बघा, हे आमच्या ताईचं बाग. आणि मंडळी बघा, मी छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला गावचे दाखवत आहे. तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. हे बघा, हे बघा, हे बघा ताईच्या इथे आमच्या अननस लागले. ती बघा,
ती बघ, ती बघ, ती बघ.
हे बघा, हे बघा. तेवढी मेहनत तेवढं खायला लागतं. खूप मेहनत असते हो कोकणामध्ये. कोकण आपलोच असा येवा, पण मेहनत पण भरपूर असा हो. त्यामुळे मेहनत केल्यावरच फळ मिळताला. तर मंडळी हा बघा कोकणातला व्हिडिओ नक्की पहा. हे बघा, हे बघा अननस. ही वड पौर्णिमेपर्यंत होतात हा अननस. हे बघा, एका ह्याला चार चार अननस. बापरे, भरपूर लागलेत ग ताई अननस.
विशेष असतील, विशेष.
हो,
एकूक बरी असेल, विशेष असतील.
हे बघा असे नळ आहेत. अशी आमची ताई आहे ना, हे झाडांना अशी ठिबक सिंचन नळा वाटे हे असं पाणी हे करायचे. हे बघा, हे बघा, आता तुम्हाला हे जामचं झाड दाखवते. हे बघा, आता जाम उलागले, कमी झाले. हे बघा, चला एक जवळ दिसतंय तो खाऊया. हे बघा जाम खाऊया. ते सुकलेत जरा. हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ, इथे आहेत. हे बघ, हे बघ, हे काढ. चला हे बघा, हे जामचं झाड. हे बघा.